सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पंचावन्न लाखांचा गुटखा जप्त, ट्रक पण घेतला ताब्यात. बातमी येत आहे हवेली प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. दौंड शहरामध्ये पोलिसांनी कारवाई करून एका ट्रकमधून तब्बल चोपन्न लाख नव्याण्णव हजार आठशे रुपये किमतीचा गुटखा जप्त केला आहे. बारामती दौंड नगर राष्ट्रीय महामार्गावरील गोल राऊंड परिसरामध्ये मध्यरात्री ही कारवाई करण्यात आली. ट्रक चालक रवी अर्जुन होळकर, राहणार कासुर्डी, तालुका दौंड याला पोलिसांनी अटक केली आहे. कर्नाटक राज्यातून या गुटख्याची वाहतूक दौंड मार्गे अहिल्यानगर शहराकडे केली जात होती, अशी माहिती दौंड पोलीस ठाण्याचे अंमलदार बापू रोटे यांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एका ट्रकमधून गुटख्याची वाहतूक दौंड मार्गे अहिल्यानगरकडे केली जात असल्याची माहिती महाराष्ट्र आपत्कालीन प्रतिसाद प्रणाली अंतर्गत असणाऱ्या एकशे बारा या क्रमांकावर देण्यात आली होती. त्यानुसार दौंड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ पाटील यांच्या पथकाने खातरजमा करून गुटख्याच्या गोण्यांनी भरलेला ट्रक ताब्यात घेतला आहे. ट्रकमध्ये एकूण एकशे एक्केचाळीस गोण्यांमध्ये प्रतिबंधित गुटख्याचे पुडे आढळून आले. पोलिसांनी चोपन्न लाख नव्याण्णव हजार आठशे रुपये किमतीचा गुटखा, दहा लाख रुपये किमतीचा ट्रक असा एकूण चौसष्ट लाख नव्याण्णव हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दरम्यान ट्रक चालक हा बदली चालक असल्याने त्याला ट्रकमधील गुटखा कर्नाटक राज्यातून नेमका कोठून भरला याची माहिती नसल्याचे प्राथमिक तपासातून समोर आले आहे. दौंड पोलीस ठाण्याचे अंमलदार पवन शंकर माने यांच्या फिर्यादीनुसार चालक रवी होळकर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा अधिक तपास दौंड पोलीस करीत आहेत.